नमस्कार मित्रांनो, मी सुस्मिता रेंदाळकर, पुणे. राजयुवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा करंडक काव्य स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये सहभाग नोंदवला आहे. माझी कविता तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन कविता ऐकण्यासाठी राजयुवा निर्मिती हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. माझ्या कवितेचं शीर्षक आहे स्त्री शक्ती. संपूर्ण विश्वातल्या प्रत्येक कुटुंबात तू गृहलक्ष्मी रूपात वास करतेस. आई, आजी, मुलगी, बहीण, सून, सासू, नणंद, काकी, मावशी, मामी, मैत्रीण ही सर्व तुझीच रूपे. कुटुंबातल्या प्रत्येक नात्याला सावरणं, सांभाळणं या शब्दांना तू तुझ्याप्रमाणे न्याय देतेस. इतकी स्वतंत्रता आणि प्रेम तुझ्यात आधीपासूनच असते. म्हणूनच परमेश्वराने संपूर्ण विश्वाच्या संसाराची दोरी तुझ्या हाती दिली. म्हणून विश्वातल्या प्रत्येक कुटुंबात गृहलक्ष्मी असतेच, जी नेहमी कुटुंब सांभाळते, सावरते, जपते, टिकवते. ही कला फक्त तिलाच अवगत होते, जिच्यातली प्रेमशक्तीरूपी आई सतत जागृत असते. तिन्ही देवांचे तेज जेव्हा एकत्र येते, त्या तेजापासून प्रकटते ती स्त्रीरूपातील आदिशक्ती महादुर्गा. इतकं सामर्थ्य तुझ्यात आहे. आजच्या काळात तुझ्याकडे शिक्षण, नोकरी, पैसा, श्रीमंती, पद, प्रतिष्ठा हे सर्व असूनही प्रत्येक गोष्टीसाठी तुझा संघर्ष चालूच आहे. न्यायदेवता, धनलक्ष्मी, ज्ञानदेवता, शक्तिदेवता, भक्तिमाता, युक्तिमाता आणि मुक्तिमाता ही तुझीच रूप. आदिशक्ती महादुर्गा मातेचा अंश रूपानं विश्वातल्या प्रत्येक कुटुंबात तुझा वास असतो. इतकं सामर्थ्यवान असतानाही तुझ्याच शक्तीचा विसर तुला का पडतो? का तुला प्रश्न पडत नाहीत स्वतःबद्दल? का तुला तुझ्या आंतरिक शक्तीला जागवायचे नाही? का तुला तुझ्या आंतरिक शक्तीला जाणायचे नाही? का तुला तुझा संघर्ष थांबवायचा नाही? का तुला स्वतःमधले विशेषत्व जाणून घ्यायचे नाही? ज्या स्त्रियांनी स्वतःला जाणले, ज्या स्त्रियांनी स्वतःला जाणले त्यांच्या विशेष गुणांवर त्यांनी कार्य केले.
त्या महान बनल्या. जिने स्वराज्याचे हित पाहिले, जिने स्वराज्याचे हित पाहिले तिने सामर्थ्यवान पुत्र घडवला, तिने सामर्थ्यवान पुत्र घडवला, जिजाऊ माता. जिने शिक्षणाचे महत्त्व जाणले, जिने शिक्षणाचे महत्त्व जाणले तिने स्त्री शिक्षणाचा वसा घेतला, तिने स्त्री शिक्षणाचा वसा घेतला, माता सावित्रीबाई फुले. जी स्त्री पतीच्या शिक्षणाचा, संसाराचा, कर्तृत्वाचा खंबीर आधार बनली, रमाई माता. जिने देशाच्या हितासाठी प्राणपणाला लावले, इंदिरा गांधी. ज्या स्त्रियांना संसारातून सहज अध्यात्म साधता आले त्यांनी अभंग रचना करून संत बनल्या. अशी कितीतरी उदाहरणे देता येतात, अशी कितीतरी उदाहरणे देता येतात. ह्या सर्वांनी स्वमधल्या विशेष गुणांवर कार्य केले, या सर्वांनी स्वमधल्या विशेष गुणांवर कार्य केले. त्या कार्यात त्यांना किती त्रास झाला, किती अपमान झाला, किती यातना, किती संकट आली, तरीही स्वकार्यापासून, स्वनिर्णयापासून कधीही विचलित झाल्या नाहीत. उलट त्रास देणारे, अपमान करणारे लोक आहेत त्यांना त्यांची स्वतःची लाज वाटेल असं कार्य करून दाखवले. प्रत्येकामध्ये असा विशेष गुण, विशेष कार्य असतेच, त्याचा प्रत्येकाने शोध घ्यायला पाहिजे. स्व आत्मपरीक्षण, स्व अभ्यास करून त्यावर काम करण्याची गरज असते. अंतर्मुख होऊन आंतरिक शक्ती जागृत करण्याची गरज असते. आपल्या निर्णयावर ठाम राहून कार्य करण्याची गरज असते. असा हा स्त्रीशक्तीचा महिमा अलौकिक, अपरंपार, अनंत. नमस्कार.